नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्यासोबत महिंद्राची XUV 3XO RevX variant. तर यामध्ये जे तुम्हाला बेसिकली तीन व्हेरियंट या ठिकाणी पाहायला भेटतात, एम, एम ऑप्शनल आणि ए, जे की रेवेक्सचे तीन व्हेरियंट आहेत. तर आत्ता जे आपल्यासमोर आहे ते एम ऑप्शनल व्हेरियंट जे XUV 3XO RevX आहे. तर यामध्ये तुम्हाला काय चेंजेस पाहायला भेटतात हे जे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. याची प्राईस, याचे फीचर्स काय वाढलेत, इंटिरियर, एक्सटिरियर सगळं जे या ठिकाणी जाणून घेणार आहे. तर चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच जे कार, बाईक, कमर्शियल व्हेकल्सचे व्हिडिओ जे तुम्हाला एकाच चॅनलवरती मराठीमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर सुरू करूयात आपण कीपासून. की जर पाहायची झाली तुम्हाला काही या प्रकारे की पाहायला भेटते. पहिली जे तुम्हाला सिम्पल की पाहायला भेटते, आता जे तुम्हाला रिमोट की जे ती या ठिकाणी पाहायला भेटते, जी काही या प्रकारे फ्लिप की जी आहे. सोबतच जर पाहायचं झालं सेकंड गोष्ट, तर इकडे तुम्हाला फ्रंटमध्ये जे बॉडी पेंटेड जे फ्रंट ग्रिल या ठिकाणी पाहायला भेटते, जे की काही या प्रकारे गाडीचे लुक्स जे आहेत ते या ठिकाणी एनहान्स होतात, जे की सिल्वर एलिमेंट्स आहेत ते या ठिकाणी तुम्हाला बाहेर आलेले थोडे दिसतात. सोबत जर पाहायचं झालं इकडे हेडलॅम्प्स, तर काही या प्रकारे हेडलॅम्पचा सेटअप इकडे DRL भेटतो आणि यामध्ये जे हॅलोजन हेड लाईट जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते, म्हणजे येलो लाईट या ठिकाणी पाहायला भेटते. सोबतच हे जे फॉलो मी होम फंक्शन सोबत सुद्धा या ठिकाणी येतं. सेकंड मेजर चेंज जर पाहायचं झाला तर तुम्हाला जे ड्युअल टोन बॉडी कलर जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ब्लॅक आणि जो ब्ल्यू कलर जो आहे याचं कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. साईडला जर पाहायचं झालं तर साईडला जे तुम्हाला या ठिकाणी जे ब्लॅक स्टील व्हील्स जे या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, त्यामध्ये अलॉय येतात, जे की जे रेवेक्स ए व्हेरियंट आहे त्यामध्ये तुम्हाला अलॉय या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. पण या ठिकाणी सध्या जे कॅप या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. साईडमध्ये काही या प्रकारचे लुक्स आहेत. रेवेक्सची बॅजिंग जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते, जे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर रिअरमध्ये जर पाहायचं झालं तर रिअरमध्ये काही या प्रकारचे जे याचे लुक्स आहेत. बंपर जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला रिडिझाईन केलेला पाहायला भेटतो. सोबतच रिफ्लेक्टर या ठिकाणी आहे. बूट जर पाहायचं झाला तर काही या प्रकारे ह्याचा बूट स्पेस आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. स्पेसियसचं बूट जे या ठिकाणी रिअरमध्ये आहे. सोबतच जे हुक्स तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे काही जर वस्तू हँग करायच्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर काही या प्रकारे जे याचं एक्सटिरियर तुम्हाला पाहायला भेटतं. एक्सटिरियरमध्ये जे काही या प्रकारे चेंजेस जे तुम्हाला पाहायला भेटतात. जाऊयात आपण इंटिरियरमध्ये. इंटिरियरमध्ये जायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला जे ब्लॅक इंटिरियर या ठिकाणी पाहायला भेटतं. सोबतच जे पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला लेदर सीट्स जे या ठिकाणी रेवेक्स व्हेरियंटमध्ये पाहायला भेटतात. जी ड्रायव्हर सीट आहे तुम्हाला हाईट ॲडजस्टेबल पाहायला भेटणार आहे, जी फक्त एम ऑप्शनल जे व्हेरियंट आहे त्यामध्येच या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच जे स्टिअरिंग माउंटेड कंट्रोल या ठिकाणी आहेत, तुम्हाला जे 10.24 इंचेसचा जो या ठिकाणी डिस्प्ले अँड्रॉइड या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, जो की तुम्ही त्याच्यामध्ये नॅव्हिगेशन वगैरे जे म्युझिक वगैरे रन करू शकता. एक्सटर्नल काय बसवायची तुम्हाला या ठिकाणी गरज नाही आहे. सध्या ते जरी आपल्याला एकच गोष्ट यामध्ये कमी दिसते ती म्हणजे सनरूफची. तर सनरूफ जे तुम्हाला जे रेवेक्सचा ए व्हेरियंट असणार आहे त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बाकीचे traction control, auto start stop हे सगळे जे फीचर्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. सध्या जे आहे ते आपल्यासमोर मॅन्युअल व्हेरियंट याचा आहे. यामध्ये जे तुम्हाला ऑटोमॅटिक 6 स्पीड या ठिकाणी पाहायला भेटतं. 1.2 लिटरचं पेट्रोल इंजिनसोबत सुद्धा ही येते. 1.5 लिटर डिझेल इंजिनसुद्धा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. ज्याचे एक्झॅक्ट पॉवर फिगर्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती शो होतील. तर मित्रांनो, काही या प्रकारचे ते टोटली जे फीचर्स आहेत ते या ठिकाणी होते. जर काय सांगायचं राहिलं असेल तर एक 4 स्पीकर्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी ॲड ऑन यामध्ये पाहायला भेटतात. तर काही या प्रकारचे XUV 3XOचं RevX variant होतं. तुम्हाला कसं वाटलं XUV 3XOचं RevX variant कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नसेल सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ट्रॅफिक रूल्सचा फॉलो करा आणि सीट बेल्ट वापरा.